हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आज आम्ही आलेलो आहोत रानात. हे आहे आमचा ऊस आणि ह्या ऊसाला चालू आहे खत घालायचं काम. तर हे बघू शकता, इथे खत कालवून ठेवलेलं आहे आणि ते आता ऊसाला घालायचं आहे. दोन बायका लावलेल्या आहेत ऊसाला खत घालण्यासाठी. तर हा आमचा 265 ऊस आहे आणि तो आत्ता बांधून घ्यायचा आहे. बांधायला ट्रॅक्टर वगैरे सांगितलं आहे. ट्रॅक्टरच्या अगोदर खत घालून घ्यायचं. ही बघा कसा ऊस आला आहे आमचा. तर किती सुंदर ऊस आलेला आहे. आणि ह्या आहे ना खत काहीतरी 12 पिशव्या आणलेल्या होत्या. त्या 12 प्रकारच्या 12 पिशव्या आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात. तर हे असं कालवून ठेवलेलं आहे. आणि बघा, बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचं दिसतंय. तर ह्यानी ऊस बांधून घेतला ना एकदा की मग परत ऊसाला काहीच लागत नाहीये. त्याच्यानंतर पाणीच फक्त द्यायचं आहे ऊसांना आणि ह्या बांधांच्या कडेने औषध पण मारून घ्यायचं आहे आम्हाला आता. तर तुम्हाला दाखवते मी, पहिला विरिया कसा पांढरा येत होता आणि आत्ता आहे ना असा पिवळ्या कलरचा विरिया येतोय. बघितलं का? बघा, हे पिवळ्या कलरचा दिसतोय तो विरिया आहे. आणि कांद्याच्या बिया असतात ना, त्या कांद्याच्या बियासारखं सकट एक खत आहे, काळ्या कलरचं आहे ते खत. तर कांद्याचं बी कसं असतं बघा, हे बघू शकता तुम्ही. तर आता ऊस बांधायचा होता, त्यामुळं म्हणलं आधी खायला टाकून घ्यावं त्याला नाही का मिक्सचर. आणि त्याच्यानंतर मग पाणी देऊन मस्तपैकी हिरवागार ऊस दिसणार आहे. तर तुम्ही बघणार आहेच, तुम्हाला मी ह्याच्यानंतर पण कधी भिजवायला गेली तर दाखवीलच. पण एकदा मोठा ऊस झाला की मी काय भिजवायला जात नाही आहे. आमचे हेच जातात भिजवायला, त्याच्यामुळे. तर हे बघू शकता का, हा असा ऊस आहे, एवढी पट्टी आहे लांबपर्यंत. आणि इथं दोन बायका आहेत, त्या ऊसाला खत घालत होत्या. आत्ता त्यांचं काहीतरी डिस्कस चाललंय की एखादी सरी हुकली का काय आपल्याकडून, ह्या अशा बोलत होत्या. तर दोघींचा विचार चाललेला आहे बोलण्याचा आणि त्या बोलत होत्या तोपर्यंत म्हणलं त्यांना कॅप्चर करून घ्यावं आपण. तर मग मी त्यांना झूम करून जवळ घेतलं. हे म्हणजे जवळ दाखवते तुम्हाला मी हे. आणि त्याच्यानंतर परत लांब केलं त्यांना थोडंसं. तर अजून खूप खत टाकायचं राहिलेलं आहे बाकी. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा आपलं काय काम चाललंय रानातलं ते. आणि अशीच इच्छा झाली होती की आज खत बीत टाकून झाले तर आज वडापावचा बेत तर झालाच पाहिजे. तर आज संध्याकाळी नियोजन केलेलं आहे हा वडापावचं. तर वडापाव चालू केलेला आहे आम्ही. आणि माझ्यापेक्षा आमच्या आहोनला आहे ना खूप छान वडापाव बनवता येतात. तर ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा हिरव्या आहेत, थोड्याशा लाल आहेत, तर होतं ॲडजस्ट.
आणि हे बघा, आमच्या आहो खूप छान वडापाव करतात आणि हा सेटअप सगळा आमच्याकडं रेडी आहे. तर हे बघू शकता, या अशा प्रकारे वडापावला बटाटा बिटाटा चांगल्या गोळ्या बनवून थापून थापून ठेवलेल्या आहेत. तर ते आता ते बेसन पिठात भरवून तेलात कसे सोडतात ते बघा तुम्ही. त्यांना खूप चांगल्या प्रकारे वडापाव बनवता येतो. मला काय एवढा चांगला जमत नाही आहे वडापाव बनवायला, पण ह्यांना खूप छान बनवतात ते. आम्हाला जरी कधी जरी खाऊ वाटलं तर ते म्हणतात बाहेरून आणून खायचं नाही बाबा, घरी बनवायचं. का तर घरचं आपण स्वच्छ सगळं वापरलेलं असतं, बाहेर काय एवढं स्वच्छता पण नसती, काय नसतं. मसालाही कधी पण बनवलेला असतो, त्यामुळे आपण घरी बनवायचं आणि घरीच खायचं, हे असं आमच्या ह्यांचं असतं. तर इच्छा झाली म्हणल्यानंतर खायला तर पाहिजेच आहे का नाही. तर अशा प्रकारे हे वडापाव सोडून झालेले आहेत तेलात. तर तुम्ही बघू शकता किती भारी त्याला कलर आलेला आहे आणि किती भारी फुगलेले पण आहेत वडापाव. तर बघा हे किती छान दिसतात वडापाव. मी नुसती साईडला बसून व्हिडिओ काढते फक्त, <laughs> ह्यांचं चालू आहे आपलं वडापाव करणे फिरणे नाही का. आपल्याला त्यात जमतच नाही तर आपण नाही लय त्यात शिरत, फक्त व्हिडिओ काढायचं काम करायचं. तपल्या हाताने तपलं ती करतात वडापाव मस्त आणि एकदम सुंदर दिसतात ना, इतकं सुंदर दिसतात ते. तुम्ही बघितल्यावर तुम्हाला समजत असेल हे वडापाव किती सुंदर दिसतात. असं एकदम कडक कडक मस्त झालं होतं, खायच्या अगोदरच तोंडाला पाणी सुटलं होतं. तर हे पाव एवढं आणलेलं आहे, 3-4 लाद्या आणलेल्या आहेत पावाच्या, तर सगळ्यांनाच नाही का. तर हे बघू शकता किती सुंदर वडापाव आपले रेडी झाले. तर असेच खूप सारे वडापाव करून घेतलेले आहेत आम्ही. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे वडापाव दिसतात हे. आणि अजून तेलामध्ये वडापाव टाकण्याची तयारी चालू झालेली आहे. तर नाही का इच्छा झाल्यावर वडापाव केला पाहिजे आणि खाल्ला पाहिजे. वडापावसारखी तर इच्छा, मस्त असं गरमागरम वडापाव, त्याच्यासोबत हिरवी मिरची खूप छान लागते. तर तुम्ही हे बघू शकता, मी नुसती साईडला बसलेली आहे, पण त्यांचं त्यांचं काम चालू आहे सगळं. तर बघा आता हे तेलात वडापाव टाकलेले आहेत आणि हे खूप सुंदर असे वडापाव झालेत, खूप म्हणजे खूप.
एवढे सुंदर झालेत ना, एवढे सुंदर झालेत ना, काय सांगायचे तुम्हाला. नादच खुळा झाला, नादच खुळा. आमचे आहो म्हणजे ना इतकं खूप छान वडापाव बनवतात ना, वा. आणि पाहिजे हो असं कोणीतरी घरात वडापाव करून घालणार पाहिजेच. आपण तरी रोज करतोच की स्वयंपाक वगैरे नाही का, पण एखाद दिवशी तर सुट्टी म्हणून आपल्याला काहीतरी मस्त असं गरमागरम खायला भेटलं पाहिजे. तर हे एवढे पाव आणलेले आहेत बघा, 4 लाद्या पावाच्या आणल्या होत्या. आम्ही इनमिन 4 माणसं आणि 4 लाद्या पावाच्या. तर आमच्या पुतण्या पण आहेत आणि मग त्यांना पण आम्ही केले ना, मग त्यांना पण देतो ना आम्ही. म्हणजे सगळीच आमची ऑल फॅमिली खातो वडापाव आम्ही. तर एवढे सुंदर वडापाव झाले ना, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असे वडापाव झाले होते. तर ही मिरच्या तळून घेण्याची ट्रिक बघा तुम्ही आता. तर ह्यांना माहिती आहे सगळं हॉटेलमधलं, त्यामुळं ह्यांना सगळं चांगलं माहिती कसं काय करायचं कसं काय नाही. त्यांना सगळं वडापाव समोसे वगैरे सगळं करता येतं. आणि मी आमच्या आहोंना कधी म्हणत नाही की तुम्ही लय भारी बनवता म्हणून. काय मी तोंडावर कधीच म्हणत नाही. करते ते एक नंबर, फक्त तोंडावर म्हणत नाही. मी आता व्हिडिओमध्ये म्हणते, पण तोंडावर म्हणलं ना मग माणसाला वाटतं बाबा लय आपण लय भारी बनवतोय, लय भारी बनवतोय, पण बनवतात भारी. तर तुमचे पण आहो असे वडापाव करून घालतात का तुम्हाला खायला? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनेलचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तर मलाच ती समजा नाही काय झाले, कुठलं काय दबले काय माहीत नाही मला. फक्त मला आहे ना तो भाषाचा लोबो येतो का नाही, भाषा कोणती निवडायची त्याचा लोबो येतो बघा, तसा लोबो माझा यूट्यूबचा व्हिडिओ मी डाउनलोड केला का नाही, म्हणजे अपलोड केला का नाही यूट्यूबवरती, की ती आपण नाही का टायटल लिहितो खाली, तर तिथं तो लोगो मला दिसतोय. मग तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत नाही मला, पण तो मला तर दिसतोय आणि तो मला घालवता पण येईना, काहीच येईना. जर तुमच्या मोबाईलवर तुमच्या व्हिडिओच्या खाली असं काही येत असेल तर मला कमेंट करून सांगा की आमच्या पण व्हिडिओला असं येतंय म्हणून. का तर मी 2 दिवस झालं माझ्या व्हिडिओला ह्या अशा प्रकारचा लोगो येतोय. ह्याच्या अगोदर वेगळा येत होता आणि आत्ता ह्या अशा प्रकारचा येतोय. तर मला नक्की तुम्ही सांगा बरं का कमेंट करून की ह्या असा आमच्याला बी येतोय म्हणूनसाठी. तर मी नेक्स्ट टाईम आहे ना व्हिडिओ बनवला ना दुसऱ्या दिवशी नाही का, तर वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून मी टाकेल व्हिडिओ तो पण नाही का, असा असा लोगो येतोय म्हणून. तर काय झाले ते मला काय समजेना ना. आमच्या इथं म्हणजे कसं यूट्यूब चॅनल फक्त माझाच आहे आमच्या एवढ्या एरियामध्ये, त्यामुळे कुणाला काय माहिती पण नाही त्याचं. आणि मी पण फर्स्ट टाईम चालू केलेला आहे, त्याच्यामुळं मला पण एवढं त्यातलं काही नॉलेज नाही आहे. तर माझ्या चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू